आता बाशिंग बांधून घेणार बा आमच्या नवरदेव.
मॅडम तुम्ही शाळा सोडून आले आणि मग स्टुडंट, तुमचे स्टुडंट येतील ना बाहेर.
तेव्हा यांच्या मॅडम निघून आले होते यांना सोडून, आता येत आले मॅडमला सोडून. आता या तुम्ही जोडीने संभाजीनगरला.
Thank you so much.
तर प्रशांतचे बुट आहे ना कोणी तरी लपवून ठेवलेले. ए, छकुली नाहीये, सिरियसली नाही आमच्या गाडीत. तर आम्हाला आहे ना छत्रपती संभाजीनगरला रिटर्न निघायचं होतं, बट आम्हाला इतका उशीर झाला माहिती का. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
आता आम्ही होतो जलम म्हणून एक गाव आहे खामगाव मध्ये, इथं होतो आणि आता आम्ही चाललोय शेगावला गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. आणि अमोल भोईना फर्स्ट टाइम माझ्यासोबत येत आहे, म्हणजे अमोल भोईनी दर्शनच नाही घेतलेलं आतापर्यंत गजानन महाराजांचं, कारण त्यांचं कधी येणंच झालं नाही. सो आज आम्ही चाललोय शेगावला, कारण लग्नाला अजून वेळ होता, म्हटलं तोपर्यंत आपलं दर्शन वगैरे होऊन जाते. आता सकाळचे ना नऊ वाजत आलेले आणि लग्नाला बहुतेक एक दोन वाजल, म्हणजे तोपर्यंत आपलं आरामशीर दर्शन वगैरे होऊन आपण लग्नाच्या खूप आधी येऊन जातो. तर आम्ही रात्री ना प्रशांतचा एक मित्र आहे त्याच्या घरी थांबलो होतो, तिथे ना म्हणजे बिलकुल अशी घरच्यासारखी झोप आली. काय भाऊ, मस्तपैकी सकाळी गरम गरम पाणी पण भेटलं आंघोळीला आणि झोप पण इतकी भारी आली.
हो एकदम.
आणि मेन म्हणजे सकाळी सकाळी जाग आली. मला असं वाटतं सहा साडेसहालाच अमोल भाऊ मी उठलो होतो. त्याच्यानंतर आम्ही गप्पा वगैरे मारल्या, मस्तपैकी फ्रेश झालो, चहा बिया पिली आणि मग आता दर्शनाला चाललोय. आणि आपण काय करू माहिती का, मंदिरामध्येच प्रसाद वगैरे भेटतो ना, तर तिथंच प्रसाद वगैरे खाऊन घेऊ. आणि आता आहे ना आम्ही इथं क्रॉसिंगवर थांबलेलो, रेल्वे क्रॉसिंगवर. आता इथून रेल्वे पास झाली की मग आपण पुढे जाऊ. Bye bye. मालगाडी ती.
मालगाडी ती.
फायनली ना आता आम्ही शेगावमध्ये एंटर झालेलो आहे आणि ह्या साईडला ना आनंद सागरला जाण्यासाठी रस्ता आहे, जे की आम्ही आनंद सागरला मागच्या वर्षी गेलो होतो. तिथं आता सध्या काही नाही आहे, पण जेव्हा लहानपणी आलो होतो ना तेव्हा आनंद सागर खूप जास्त भारी होतं. आणि ह्या साईडला आता मंदिर आहे. तर आता ना आम्ही मंदिराच्या पार्किंगच्या इथं आहे. भाऊ किती मोठी पार्किंग आहे,
हे एवढी भारी पार्किंग मी कधीच पाहिली नाही हो आयुष्यामध्ये कुठंच.
आम्हाला म्हणते एवढी भारी पार्किंग मी बघितलीच नाही माहिती कुठं, कारण एवढी मस्त आणि इतकी मोठी प्रशस्त पार्किंग आहे माहिती आहे का, खूप भारी आहे.
कारण याचे
आणि मेन म्हणजे माहिती आहे का भाऊ, मध्ये पण जातो ना मंदिरामध्ये तशी लांब मस्तपैकी असा रो केलेला आहे, त्याच्यामध्ये प्रॉपरली आपल्याला दर्शनासाठी वगैरे जाता येतं. जागोजागेवर चहा आहे, वॉशरूम आहे, सगळ्या सोयी सुविधा आहे. आणि मी लास्ट इयरला पण आलो होतो एक जानेवारीच्या वेळेस, आणि ह्या वर्षी पण मी ठरवले की एक जानेवारीला ना शंभर टक्के इकडे यायचं. आणि मध्ये ना चप्पल वगैरे काढायची पण सोय आहे. तिथं काहीच गर्दी नाही. लास्ट टाइम आलो होतो ना तर इतकी गर्दी होती, बाप रे बाप, इथून पूर्ण गर्दी होती भाऊ, विचार करा, हे काहीच खाली नव्हतं, पूर्ण गर्दी होती इथं. आपण जिथून चाललोय का हे पूर्ण भक्त निवास आहे, हे बघा शेगावचं.
हम्म.
आणि या साईडला ना पाठीमागे हे प्रसादालय पण आहे. जाताना मला खेळणी घेऊन द्या, एक गाडी घेऊन द्या, माग ओढल्यावर पुढे पळायची.
खोळ खोळ खोळा तुम्हाला, खोळ खोळा.
<laughs> खळखोळा पण चालेल. तू मोठे भाऊ आहे ना, मोठा भाऊ जे घेऊन दिल ते मी खेळेल.
हा.
मंदिराचं आहे ना मुख्य द्वार आहे आता हे. आपल्यावर प्रेम करणारी मंडळी आता इतकी वाढली ना, प्रत्येक ठिकाणी ओळखणार भेटते, प्रत्येक ठिकाणी फुल सर्व्हिस आहे बघा ना, फॅन वगैरे सगळ्या गोष्टी, सगळ्या, कूलर वगैरे पण आहे वरती.
कूलर बिलर बी.
तर आपण आहे ना आता या साईडला आणि इकडे एकदा चपला बूट वगैरे काढून ठेवू. फ्रीमध्ये, परत फ्रीमध्ये. आज खरंच लय मोकळं. लास्ट टाइम इतकी गर्दी होती ना इथं, कारण एक जानेवारी होते, नवीन वर्षाची सुरुवात होती ना, त्याच्यामुळे खूप गर्दी असती. यावर्षी पण येणार मी सगळ्या फॅमिलीला घेऊन. अमोल भाऊ टोकन नंबर वगैरे काय लक्षात ठेवा ना. दर्शन घेण्यासाठी किती वेळ लागेल ते पण लिहिलेलं आहे. वीस मिनिटं दाखवत आहे. पायऱ्या किती भारी अशा. बाप मध्ये आल्यावर दिसली बघ गर्दी. गर्दी आहे म्हणा, पण तरी पण वीस मिनिटात दर्शन होऊन जाईल आपलं. बघा ह्या साईडला मंदिर आहे. आता आपल्याला तसं खाली जाणं आहे आणि मग पुढून येणं आहे तिकडून. मस्त दर्शन झाले हा, एकदम मस्त वाटलं मध्ये गेलं, किती रिफ्रेश वाटतं ना, असं एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येतं सगळ्या अंगात.
एक नंबर दर्शन झालं.
पहिल्यांदा आले ना अमोल भाऊ, कसा होता एक्सपिरियन्स?
माझे तर पहिला एक्सपिरियन्स एवढा भारी होता की असं दर्शन मी पहिल्या वेळेस घेतलं आहे.
अमोल भाऊचा पहिला एक्सपिरियन्स होता म्हणजे असं पूर्ण शेगावला येण्याचा, पण अमोल भाऊला मस्त मज्जा आली.
हां,
दर्शन पण एकदम शांतीत झालं.
एकदम भारी झालं.
हॅलो,
आम्ही गोव्याहून आलो.
हा का, अरे वा. चला आपण आता आहे ना शेगाव कचोरी खाऊ. चला अमोल भाऊ, तर आम्ही फेमस शेगाव कचोरी खातोय.
टेस्ट खूप कशी आहे.
हम्म टेस्ट मस्त आहे आणि गरमागरम परत. तर आम्ही ना घरी नेण्यासाठी प्रसाद वगैरे पण घेतलेला आहे आणि अमोल भाऊ ना अजून एक कचोरी खाताय, त्यांना लय आवडली. दर्शन वगैरे झाले मस्तपैकी, आम्ही सगळ्यांनी प्रसाद वगैरे पण घेतलाय. भाऊला कचोरी खायची होती, भाऊनी कचोरी पण खाल्ली, चहा पण पिली. चला आता पुढच्या प्रवासाला पुढचं तर करू. आता लग्न जिथे ना तिथं जाऊ. मस्त दर्शन झालं आणि आज गर्दी नव्हती, त्याच्यामुळे खूप जास्त मज्जा आली. तर परत आम्ही लग्नाच्या ठिकाणी आलेलो आहे आणि लय वेळ लागणार भाऊ. आत्ताशी अकरा एक्केचाळीस झाले, काहीच तयारी नाही. बाराचा टाइम दिलेला होता तेव्हा पूर्ण सुनसान आहे, लय वेळ लागला अजून. त्या ठिकाणी ना आमचा नवरदेव पण रेडी होतोय बऱ्यापैकी. आवरायचं बाकी वाटतं अजून.
नाही झालंय आवरून टोटल पूर्ण पण आवरून झालंय.
अरे वा, टोप बीप रे, टोप बी बाकी ना, घालून घे ना मग लगेच.
टोप हाय की हा इथं टोप नाही ना थांब, ते मम्मी लावते, ती काय वगैरे लावते.
अरे बघू तर दे आम्हाला कसं दिसतो नवरदेव. झालं झालं बिचारायचं लग्न. नवरदेव रेडी होतोय. गुड्डू, हे गुड्डू भैया
हा बाय.
आता बाशिंग बांधून घेणार भाऊ आमचा नवरदेव.
आम्हाला एक्सपिरियन्स नाही बाबा.
<laughs> भाऊ तुम्हाला पण घ्यायचा लवकर एक्सपिरियन्स. बांधू का? तर आता अमोल भाऊन मी ना मस्तपैकी रेडी होतोय, बट आम्ही ना गाडीतच रेडी होणार आहे, कारण तिकडे ना खूप जास्त लेडीज आहे, सो इथंच रेडी होऊन. फायनली या ठिकाणी माझं आवरलेलं आहे. अमोल भाऊ काय पोरींच्या पलीकडे आवडताय काय माहिती. हो चला ना तुम्ही, मग उतरा ना, चला ना.
नाही, कोण पोरीस पण इकडं? हो.
अशा पद्धतीने मी रेडी झालेलो आहे आणि सगळ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये सांगा मी कसा दिसतोय. नवरदेवाच्या पलीकडे मी भारी दिसतोय ना, कमेंटमध्ये सांगा. चला आता आपण नवरदेवला जाऊन भेटू आणि अमोल भाऊ एक दोन फोटो क्लिक करायचे, काय माहिती कोणाला इम्प्रेस करायचे. तर चला आपण आता अमोल भाऊचे फोटो पण क्लिक करूया. डीजे वगैरे पण लावताय आणि प्रशांतचा घरचा डीजे, मंडप, सगळ्या गोष्टी घरच्याच आहे. अय नवरदेव रुक जा.
कस दिसतोय भावा मी?
छान दिसतो, भारी दिसतो.
हा, नवरदेवानी कॉम्प्लिमेंट दिली. प्रशांत आणि मी चाललोय फोटो क्लिक करण्यासाठी. इकडे फोटोग्राफर टीम वगैरे पण आलेली. राय भाऊ बा जा, गाणे लागले. आता आतुरता आहे फक्त अमोल भाऊच्या लग्नाची रे भाऊ.
होईल होईल, आपलं बी होईल.
अमोल भोनी ना आपली गाडी आता सावलीत आणून लावलेली आहे. पहिले तर लय घाबरत होते भाऊ, मी नाही आणत म्हणे, मला रिव्हर्स घ्यायला जमणार नाही. पण एकदम भारी गाडी आणली अमोल भोनी इथपर्यंत. आणि थंडीमुळे काय झालंय माहिती का, माझे केस आहे ना सगळे ड्राय ड्राय पडलेले आणि मी जर हेअर ऑइल लावलं ना तर कडक होऊन जातील. तर हे आमचे सौरभ भाऊ ज्यांच्या घरी आम्ही काल मुक्कामाला होतो आणि लय भारी पाहुणचार केला. झोप तर एवढी भारी लागली घरच्या सारखीच एकदम.
काही विषय नाही.
भाऊ या संभाजीनगरला.
नक्की ये भाऊ.
तर या ठिकाणी ना आमच्या प्रशांत भाऊची गाडी आलेली आहे. अमोल भाऊच्या लग्नात आपली गाडी एक्सेल सिक्स. अमोल भाऊची वरात आहे ना आम्ही हिमालयनवर न काढणार आहे. तर काहीच मध्येच आहे ना माझ्या हाताला काहीतरी कट लागला तर बघा ना ते किती रक्त येतंय. तर मी आता वॉश करून घेतो आणि गाडीत बँडेज आहे ना ते बँडेज लावून घेतो. तिकडे लग्न सुरू होईल त्याच्या पहिले जावं लागेल. गाडीत आहे ना बँडेज बँडेज सगळं ठेवत असतं. तर बॉडी तेवढं रक्त आहे ना माझ्या, थोडासा कट पण लागला ना लगेच असं रक्त बाहेर येऊन बघतं काय झालं म्हणून. हां, अब रिलीफ लग रहा, थोडासा अच्छा लग रहा अभी. पाणी पिऊन घेऊन मग आता लग्न कार्याकडे जाऊ. इथं लग्न चालू ना अमोल भाऊ काय म्हणता माहिती का, फोटो एअर ड्रॉप कर. माझं इकडे लक्ष गेलं, अमोल भाऊ फोटो एअर ड्रॉप करत होते. म्हटलं काय भरोसा नाही काय माझ्यावर. अमोल भाऊच्या लग्नात तर लय माहोल करू. अमोल भाऊ कधी लग्नाची पंगत जेव घालते काय माहिती.
ज्यासाठी आपण या
तर काही फायनली आता लग्न संपन्न झालेलं आहे. आता चालले सगळे जेवायला. <laughs> उठले भाऊ. अमोल बोलले भूक लागली वाटतं. आमच्या अमोल भाऊनी शेगावच्या तीन कचरा खाल्ल्या आहे, त्याच्यामुळे गाडी चांगली मायलेज देते.
याप्रमाणे आमच्या आदर्शांना.
तर आता ना आम्हाला नवरदेवासोबत फोटो काढायचा आहे, पण तिथे ना चांगलाच क्राऊड चालू आहे, आपला काही नंबर लागत नाही वाटतं.
नाही ना, भूक लागली का मला आता?
काय अमोल भाऊ भूक लागली? अरे शेगाव तीन कचोरी खाल्ल्या म्हणे ना. तर काहीच खूप वेळपर्यंत वाट बघितली. फायनली आता आम्ही आता नवरदेवाला भेटण्यासाठी आलो. अभिनंदन वहिनी, अभिनंदन भावा. आता या तुम्ही जोडीने संभाजीनगरला कधी येता?
Thank you so much. नक्की नक्की नक्कीच बघू आता.
गाडी आणलेली मी सोबतच चला.
नाही नाही, आता एवढं लवकर तर नाही, पण आता बघू थोडा वेळाने, म्हणजे थोड्या दिवसांनी येऊ.
<laughs> कुठे फोटोग्राफर कुठे?
ऐक.
अमोल भोला आहे ना कॅमेरामॅन म्हणून चांगलं ट्रेन करावं लागणार आहे, कारण अमोल भोला one X two X three X five X ते कळतच नाही.
Six X six X.
तिथ नाही सिक्स एक्स नाहीच आहे. अमोल भाऊची इच्छा पूर्ण झाली भाऊ जेवायची, लय भूक लागली होती अमोल भाऊला आमच्या. आम्ही ना लग्नात मस्तपैकी एन्जॉय पण केला, मस्तपैकी डान्स पण केला. प्रशांतच्या सगळ्या फॅमिलीसोबत मित्रांसोबत खूप जास्त मज्जा आली. गावातले इतके मित्र होऊन गेले माहिती कितले जलममधले सगळे डायरेक्ट प्रशांतच्या पहिले मला विचारत होते. एकदम भारी स्वभाव आहे सगळ्यांचा. तर तिकडे आहे ना पंगत चालू होती जेवायची, तर अमोल भाऊला म्हटलं चला आपण गाव बघून येऊ. आणि गाव इतकं मोठं आहे आणि खूप सुंदर आहे माहिती का.
मॅडम तुम्ही शाळा सोडून आल्या आणि मग स्टुडंट. हा
<laughs> हॅलो, तुमचे स्टुडंट येतील ना बाहेर? नाही येणार ना? सगळ्या मॅडम येतात वाटतं. आता आम्ही गावातल्या ना सगळ्या मेंबरसोबत फोटो घेतले. शाळेतल्या मॅडम राहिल्या होत्या त्यांच्यासोबत पण घेतले. मी जर म्हणतो त्या स्टुडंटला जर पाच मिनिटं जर सोडला असतं त्यांनी सगळ्यांनी धिंगाणाच घालून टाकला असता. तर प्रशांतचे बुट आहे ना कोणी तरी लपवून ठेवलेले, सगळ्यांनी त्यांनी गाडी बिडी सगळं बघितलं, भेटले नाही का? यांना डाऊट आहे की आमच्या गाडीत शूज ठेवलेले आहे आणि सगळी गाडी बघताय ते. ए अरे पाचशे रुपये द्या तुम्ही, तिकडनं हजार रुपये घ्या आणि बुटं घेऊन जा, सिम्पल. तरी छकुलीला ना डाऊट आहे की त्यांच्या जीजूचे बुट आमच्या गाडीत आहे म्हणून, बट तसं काहीच नाहीये. ए छकुली नाहीये, सिरियसली नाही आमच्या गाडीत. ते पण ती बघून घे बाई, तू पण समोरून बघून घे एकदा. रात्री ना आम्ही सौरभ भाऊच्याच घरी थांबलो होतो आणि कम्प्लीट सौरभ भाऊची फॅमिली इतका भारी स्वभाव माहिती का. आणि त्यांच्या ताई आहे आणि तो कुठे गेला? खुशू, याचं नाव आहे खुशू. आणि तुझं काय नाव आहे रे? लक्की. तेव्हा यांच्या मॅडम निघून आले होते यांना सोडून, आता हे चालले मॅडमला सोडून. सर आहे आता, आता सर आहे का मॅडम आहे शिकवायला? मग ते सर वाट बघत असतील ना तिकडे. ठीक आहे चलो जाओ, बाय बाय. आता ना आम्हाला निघायचं होतं इथून, बट प्रशांतचे मित्र निघूच देत नाही. ते सौरभ बहीण ते म्हणताय नाही तुला जाऊच देत नाही म्हणे.
निळ्या निळ्या आकाशात चमचम चमचमणारे तारे, नाव घेते श्रेया, लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव घ्या घ्यायचं, नवऱ्याला शेवटी आहोत म्हणायचं. प्रगतीताई, जान्हवीताई आणि आचल गाजला नंद ननंदबाईचा तोरा. फॅमिलीमध्ये आहे हसरे, आशीर्वाद लागतात एक सासरे. नाव घ्या नाव घ्या करू नका घाई, आजपासून प्रशांतराव माझे, ऐकलं का सासूबाई?
साडेसात झाले, अजून आम्ही इथून निघालेलो नाही. आता आहे ना प्रशांतची परत एकदा वरात निघते इथं रात्री, म्हणजे नवरदेव आणि नवरी सोबत आता मधून येता वगैरे आणि मग सगळे डान्स वगैरे करणारे जे मित्र होते ना ते माझे इतके चांगले मित्र होऊन गेले माझे आणि अमोल भाऊचे, त्यांनी आम्हाला इथून काही निघूच दिलं नाही. ते म्हणे थांबाच म्हणे मुक्कामी, पण माझं असं चालू आहे लेट जरी झालं तरी निघू म्हटलं, बट बघू आता काय होतं काय नाही.
तसं तर आम्हाला आहे ना छत्रपती संभाजीनगरला रिटर्न निघायचं होतं, बट आम्हाला इतका उशीर झाला माहिती का, त्याच्यामुळे प्रशांतच्या मित्रांनी, प्रशांतच्या फॅमिलीनी आणि प्रशांतनी आणि वहिनीने आम्हाला निघूच दिलं नाही. ते म्हणे थांबाच म्हणे. तर आता आम्ही प्रशांतच्या मित्राच्या घरी आलो, जिथं काल थांबलो होतो आणि इथंच आता आराम करणार आहे आणि सकाळी इथूनच पुढचा प्रवास करणार आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगरला जाणार आहे. आणि मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. जर तुम्हाला पाहिजे असेल ब्रँडेड स्मार्ट वॉच, तो ब्लॉगमध्ये कोणता पार्ट तुम्हाला आवडला कमेंट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care. आणि जे आपले विनर आहे ना लास्ट महिन्याचे, त्यांना लवकरच स्मार्ट वॉच द्यायला मी स्वतः जाणार आहे.